नमस्कार मैत्रिणींनो, इथे मी 1.5 लिटर दूध घेतलेलं आहे. आपल्याला मिल्क केक बनवायचा आहे आणि थोडंसं तूप घेतलेलं आहे आणि 200 ग्रॅम साखर घेतलेली आहे आणि अर्धा लिंबू घेतलेला आहे. चला तर इथं लोखंडाच्या कढईला मी स्वच्छ धुवून घासून घेतलेले आहे आणि त्यात थोडंसं तूप टाकलेलं आहे आणि दूध टाकून दिलेलं आहे. आता आपल्याला हे दूध उकळायचं आहे. 1.5 लिटर दूध आहे. छानसं आपल्याला असं हलवत राहायचं आहे. खूप लक्ष द्यायचं आहे, कारण दूध उतू गेलं तर सगळं खराब होईल. बघा, अशा प्रकारे मी दूध सर्व आटवून घेतलेलं आहे. त्यात मी लिंबू रस टाकून दिलेला आहे. अर्धाच लिंबू टाकून दिलेला आहे रस. अशा प्रकारे आपले मिल्क केकचं मिश्रण बनवलं आहे मी. खूप लक्ष देऊन करावं लागतं, नाहीतर खाली चिकटून जातं आणि वास येतो, म्हणून खूप लक्ष देऊन करावं लागतं मिल्क केकचं मिश्रण. तुम्ही बघू शकता, तो मस्त झालेलं आहे आपलं मिल्क केकचं मिश्रण. चला तर आता आपण काढून घेऊया. केकच्या भांड्यामध्ये मी काढून घेतलेलं आहे मिश्रण. छानसं आपल्याला थापून घ्यायचं आहे आणि हे मिश्रण 4 ते 5 तास आपल्याला असंच झाकून ठेवायचं आहे गरम गरम. चला तर 5 तास झाले. आता असा कलर झालेला आहे आपल्या मिल्क केकचा. चला तर आता आपण काढून घेऊया एका ताटामध्ये. वाव, मस्त आहे आपला मिल्क केक. चला तर आता आपण वड्या पाडून घेऊया, तुकडे करूया. तुम्ही बघू शकता किती सुंदर झाला आहे आपला मिल्क केक. तुम्ही बघा. तुम्हाला जर माझी मिल्क केकची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.